डी न्यूज मराठी, आपलं शहर आपली बातमी. खासदार भगरे यांनी आवाज उठवला म्हणून कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द झाले, भगरे यांचे आभार. गेल्या अनेक दिवसापासून अधिवेशनामध्ये वारंवार कांद्यावरील निर्यात शुल्क बाबत खासदार भास्कर भगरे आवाज उठवत होते. त्यामुळे अखेर सरकारला कांदा निर्यात शुल्क रद्द करावा लागला. अतिशय आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ ही दिंडोरी लोकसभा मतदारसंघात असून यावेळेस शेतकऱ्यांशी चर्चा केली असता शेतकऱ्यांनी खासदार भगरे यांचे आभार मानून खासदार भगरे यांनी उठवलेला मुद्दा लेट का होईना सरकारला जाग आली आणि अखेर निर्यात शुल्क रद्द केले. या संदर्भात शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत बघूया.
रामकृष्ण हरी, जय शिवराय. आत्ताच थोड्या वेळापूर्वी केंद्र सरकारने कांदा या पिकावरील निर्यात शुल्क शून्य टक्के केलं, ही बातमी ऐकली. खऱ्या अर्थानं समाधान वाटलं, कारण शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा होता आणि तो निर्णय घेतला त्याबद्दल मी केंद्र सरकारचे आभार मानतो. परंतु अनेक वर्षापासून कांदा निर्यातीच्या बाबतीमध्ये सरकार सातत्याने हस्तक्षेप करत होतं. शेतकरी, ग्राहक हे दोन्ही महत्त्वाचे घटक आहे, परंतु सरकारने घेतलेले निर्णय हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने मारक ठरले. उत्पादन खर्च, कांद्याचे दर हे गणित जुळत नव्हते. शेतकरी सातत्याने मतदारसंघामध्ये फिरताना मागणी करत होते की निर्यात शुल्क पाठीमागे चाळीस टक्के होतं, वीस टक्के झालं, वीस टक्क्याचं शून्य टक्के करावं, त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. आणि म्हणून संसदेमध्ये आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली अमोलदादा कोल्हे असतील, राजाभाऊ वाजे असतील, निलेश लंके, बजरंग बाप्पा सोनवणे, आम्ही सर्वच महाविकास आघाडीचे खासदार सातत्याने प्रयत्न करत होतो. संसदेमध्ये विविध प्रश्न मांडून आज अखेर सरकारने हा निर्णय घेतला. देर आहे दुरुस्त आहे या उक्तीप्रमाणे सरकारने निर्णय घेतला आहे. परंतु माझी सरकारला या निमित्ताने विनंती की भविष्यकाळामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने सातत्याने निर्यातीची धोरणं ही बदलती न ठेवता स्थिर ठेवावी व शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं दिलासा द्यावा, हीच विनंती या निमित्ताने करतो.
सदाशिव माळवदे, आडगाव. तर ते आपलं सरकारनं जे निर्यात शुल्क वीस टक्के रद्द केले ते ते परत लागू न लागू करू नये ही आमच्या शेतकऱ्यांची पहिल्यापासून मागणी आहे. तर आपले दिंडोरी मतदारसंघातले संघाचे खासदार भगरे भगरे सर यांनी मागील वर्षापासून संसदेमध्ये चार वेळा हा कांद्याचा प्रश्न मांडला होता का तुम्ही निर्यात शुल्क रद्द करा, रद्द करा. तर त्यांचा बी आम्ही त्या हां
रद्द करा म्हणत होते.
हां रद्द करा म्हणत होते. तर त्यावेळेस ते सरकार सरकारनं याच्याकडं दुर्लक्ष करत गेलं कायम, का निर्यात शुल्क दूर केल्यानंतर सरकारला याच्यापासून काय काय फायदा होईल? इथं फायदा तर काही नाही, पण शेतकऱ्यांचा आणि आर्थिकदृष्ट्या नुकसान होत होतं. तर भगरे सरांनी एवढं संसदेमध्ये चार वेळा त्यांनी भांडून त्यांनी आपला चव्हाट्यावर हा निर्णय लोकांना लोकांपुढं पोहोचवला. त्यांचं आम्ही पहिलं प्रथम अभिनंदन करतो. शे माझ्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं भगरे सरांचं पहिलं अभिनंदन करतो. त्यांनी वारंवार संसदेमध्ये आपली चर्चा मांडून सरकारला धारेवर धरून तो प्रश्न मांडून आणि वीस वीस टक्के निर्यात शुल्क रद्द केलं. त्याबद्दल त्याला पहिलं आपण प्रथम अभिनंदन करतो. आणि आता त्याच्यानंतर
अ, शेतकऱ्यांना जो निर्यात शुल्क लेट रद्द झाला, हा लाल कांदा निघून गेला आहे, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
हां, तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना सरकारनं दुर्लक्ष केलं आलं. दुर्लक्ष कसं करण्यात आलं का हा कांदा जून जुलैच्या पंधरा ऑगस्टच्या दरम्यान हा कांदा लाल कांदा निघत असतो. त्यावेळेस उत्पादन राज्यातून जिल्ह्यातून खूप होत असतं. तेव्हा सरकारनं त्यावर त्या कांद्याकडे लक्ष दिलं नाही. तेव्हा कांद्याला भाव मिळालाच नाही. कांद्याला भाव काय पंधरा वीस दहा असा क्विंटलप्रमाणे मिळाला. तेव्हा सरकारनं हे धोरण जर राबवलं असतं तर आपल्या शेतकऱ्यांना त्याचा खूप फायदा झाला असता. जरी भगरे सरांनी जर त्यावेळेस पासूनच ते भांडत होते, तेव्हा सरकारने याकडे लक्ष दिलं असतं तर आजपर्यंत आपल्या शेतकऱ्यांना ही अशी म्हणजे आर्थिकदृष्ट्या त्यांना ते करता नसतं आलं, म्हणजे त्यांची हानी झाली नसती.
तर उत्पन्न वजा करता अ, खर्च वजा करता उत्पन्न होतं का कांद्यात?
तर खर्च हा खूप असतो अवाढव्य. आता खर्च जर कांद्याला बियाणंच घ्यायचं असेल तर एकरी दहा हजार रुपये, हां, अधिक लागवडीला बारा हजार रुपये, अधिक ला निंदणी खुरपणीला दहा हजार रुपये, अधिक काढणीला बारा हजार रुपये आणि खताचे दहा हजार रुपये, असा एकूण पंच्याहत्तर हजार रुपये खर्च एकरी येत असतो माझ्या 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 दृष्टीनं. कारण मी केलेला खर्च हा पंच्याहत्तर तीस सत्तर ते पंच्याहत्तर हजार आलेला आहे. तर तेव्हा पंच्याहत्तर हजार माझे वसूल करण्यासाठी आमच्या शेतकऱ्यांना ते वसूल करण्यासाठी आम्हाला कमीत कमी पंधरा रुपये कांदा तरी किलो गेला पाहिजे. कारण तो दीडशे किलो किलो निघो का शंभर निघो, सरासरी आपण शंभर किलो झाला क्विंटल जर निघाले तर दीड लाख होतं, मग आम्हाला पंच्याहत्तर हजार मला त्याचा बोनाफाईड मिळतो. तर पंच्याहत्तरही आपल्याला कसं का पुढील दृष्टांत ते आपल्याला आर्थिकदृष्ट्या सांभाळून घेतं का बरं ठीक आहे, पुढे पिकाला आपल्याला ते लाग लाग आपल्या कामी या हिशोबानं.